की मुंबई महानगरपालिकेच्या आधी हिंदी विरुद्ध marathi, हिंदू विरुद्ध मुस्लिम, अंग्रेजी विरुद्ध marathi, दलित विरुद्ध सवर्ण, ओबीसी विरुद्ध मराठा अशी लढाई लावण्याची कामं केली जातील. तुम्ही त्या ट्रॅपमध्ये अडकू नका. तो बरोबर ट्रॅप लावलाय, जाळं पसरवलेलं आहे की या देशामध्ये लढाई ही नथुरामाच्या विचारां आणि तुकारामाचे विचार यांच्याशी, म्हणजे तुकाराम एका बाजूला आणि नथुराम एका बाजूला. आपण तुकारामाचे वंशज आहोत, नथुरामाचे वंशज काय करायचे ते करतील, पिल्लावळ आहे ते.
ते मात्र या सगळ्या घटनेची तुलना जी आहे ती पहलगामच्या आतंकवादी घटनेशी करताना पाहायला मिळते.
ठीक आहे, मारहाण करण्याचं समर्थन मी करतच नाही. मी कुठल्या भाषेचा दुराग्रह, द्वेष त्याचंही समर्थन करत नाही. पण मात्र उत्साहाच्या भरात जर कोणी मारहाण केली असेल तर त्यांना पहलगामच्या अतिरेक्यांशी तुलना करणं हे म्हणजे अतीत झालं. marathi माणसाला तुम्ही जिहादी म्हणणार, marathi माणसाला तुम्ही अतिरेकी म्हणणार, ठीक आहे ना. काही जणांच्या भावना वेगळ्या आहेत, काही जणांच्या भावना वेगळ्या आहेत. आमच्यासारखी माणसं, marathi माणूस एकच असताना हे स्पष्ट म्हणतायत की हिंदीचा दुस्वास नाही, हिंदीचा दुराग्रह नाही, कोणाविषयी अनास्था नाही. हा महाराष्ट्र सगळ्यांची अशी भूमिका आमची आहे. पण marathi माणूस एक झाला तर आम्हाला आनंद आहे.
सर, आज पुण्यामध्ये पुणे रेल्वे स्टेशनच्या बाहेर महात्मा गांधींचा पुतळा.
नाही, नर नरुहा नावाचा एक अभिनेता आहे, जो भोजपुरी अभिनेता आहे आणि भाजपचा नेता देखील आहे. तो म्हणतो आहे की मी तुम्हाला चॅलेंज देतो, मी मुंबईत येतो, मी marathi बोलणार नाही.
हे कसं आहे माहिती का, हे तुम्ही ओळखा आणि हे marathi कार्यकर्त्यांनी marathi आणि हिंदी सगळ्यांनी समजून घ्या की मुंबई महानगरपालिकेच्या आधी हिंदी विरुद्ध marathi, हिंदू विरुद्ध मुस्लिम, अंग्रेजी विरुद्ध marathi, दलित विरुद्ध सवर्ण, ओबीसी विरुद्ध मराठा अशी लढाई लावण्याची कामं केली जातील. तुम्ही त्या ट्रॅपमध्ये अडकू नका. तो बरोबर ट्रॅप लावलाय, जाळं पसरवलेलं आहे, त्या जाळ्यात अडकू नका. कोण हा नरुहा, त्याला कोण ओळखतं? ते उगाच रागाच्या भरात काहीतरी विधानं करणं अजिबात नाही. शांत राहा. आपण जसे पहिल्यापासून एकमेकांना सांभाळतो, प्रेमाने वागतो, तसेच राहूया.
सर, पुण्यामध्ये पुणे रेल्वे स्टेशनच्या बाहेर महात्मा गांधींचा पुतळा आहे. त्या महात्मा गांधींच्या पुतळ्यावर सूरज शुक्ला नावाचा एक व्यक्ती जो आहे तो भगवे भगवा कुर्ता घालून चढतो आणि कोयत्याने वार करतो. या गोष्टीकडे कसं पाहताय?
ही मानसिक विकृती आहे. नथुरामाचं पूजन करणाऱ्या लोकांची संस्कृती आज म्हणजे संस्कार आणि संस्कृती महाराष्ट्रात देशात दिसतच असते. आणि म्हणूनच आमच्या दहा जूनच्या मेळाव्यामध्ये मला वाटतं एक चांगलं वाक्य जयंत पाटील यांनी उच्चारलं होतं की या देशामध्ये लढाई ही नथुरामाच्या विचारां आणि तुकारामाचे विचार यांच्याशी, म्हणजे तुकाराम एका बाजूला आणि नथुराम एका बाजूला, आपण तुकारामाचे वंशज आहोत, नथुरामाचे वंशज काय करायचे ते करतील, पिल्लावळ आहे ते, ते मुद्दामून करणार वातावरण खराब करण्यासाठी. महाराष्ट्रामध्ये शांततेचं वातावरण ज्यांना नको आहे ते ही भाषा, प्रांत, जात, तर महात्मा गांधी त्यांच्या त्यांच्यावरती कोयत्याने वार करणं म्हणजे जगाला काय संदेश देतो आहोत? अहो त्या माणसाने म्हणजे एका नागड्या फकीरानी तीन गोळ्या छातीवर झेलतानाही हे राम म्हटलं, त्याची तुलना कुठे करता? अशा कोयत्या फैत्यानी काय होत नाही हो.
परंतु या अलीकडे हल्ली अशा घटना खूप आहे, खूप होताना पाहायला मिळतात. जाती
काय लगेच क्षणिक प्रसिद्धी आहे ना. आज सगळ्या टीव्हीवरती तो कोयत्यानी मारत असल्याचा व्हिडिओ चालणार, सगळीकडे त्याच्या नावाच्या बातम्या चालणार आणि त्याच्यावर काही कारवाई होणार नाही. अजून दहा जण तयार होणार.
सर, अहिल्यानगरमधली एक घटना समोर आली आहे की बनावट शासन निर्णयाच्या आधारे तब्बल सात कोटी रुपयांची विविध विकास कामं.
म्हणजे पीडब्ल्यूडीचा जी आर खोटा काढून कामं केली जातात, हे म्हणजे हास्यास्पद आहे. गव्हर्नमेंटचं office official government resolution G R काय म्हणतात त्याला, पत्रक काय म्हणतात, शासन पत्रक. धन्य धन्य.
वर्धा जिल्ह्यातली एक घटना आहे. शाळेच्या प्रवेशासाठी पैसे नसल्याने विद्यार्थिनी गळफास घेऊन आत्महत्या केली.
अहो लोक काही दिवसांनी कॉन्ट्रॅक्टर आत्महत्या करणार आहेत, पेरेंट्स आत्महत्या करणार आहेत, शेतकरी आत्महत्या करतातच. अहो पैसेच नाही आहेत द्यायला, कोणाच्या खिशातच पैसे ठेवले नाहीत या सरकारने, तर हे होणारच आहे.
सर, संभाजीनगरमध्ये
सर, केंद्रीय केंद्रीय
हा नितीन गडकरी
काही आठवड्यांपूर्वी
मंत्री नितीन गडकरी नितीन गडकरींनी एक नितीन गडकरींचं म्हणणं आहे एक महत्वाचं की देशातली संपत्ती जी आहे ती त्याचं केंद्रीकरण होत आहे, त्याचं मुख्यत्वे
नितीन गडकरी म्हणताय.
ते ते फक्त एवढंच म्हणाले नाहीत, ते म्हणाले या देशातली सत्ता आणि या देशातली श्रीमंती याचं केंद्रीकरण होत आहे, त्याचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे.
विकेंद्रीकरण झालं.
आम्ही याच विचाराचे आहोत. सत्तेचं विकेंद्रीकरण आणि पैशाचं, आर्थिक सत्तेचंही विकेंद्रीकरण ही भारताच्या स्वातंत्र्यापासून भारताची भूमिका राहिली आहे. त्या भूमिकेशी विसंगत परिस्थिती तयार झाली आहे. गडकरी सत्य बोलतात आणि आम्हाला ते नेते आवडतात.
जागतिक युद्धाला देखील सुरुवात होईल असं त्यांचं म्हणणं आहे.
आता हे असे नेते बोलले, असे नेते बोलले की बरं वाटतं, कारण जे आमच्या मनात असतात ते गडकरी बोलतात.
नरेंद्र जाधव संभाजीनगरमधली एक घटना समोर सर सर संभाजीनगरमधली एक घटना समोर आली आहे. बाल सुधारगृहामधून बाल सुधारगृहामधून ज्या मुली
अरे बाबा, दिला पाहिजे, दिला पाहिजे, दिला. चला या.
अहिल्यानगर में
अरे कॉमन बाईट घे ना.
एक.
नहीं नहीं, ये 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 महाराष्ट्र की कितनी, ये सर झुक जाता है शर्म से कि महाराष्ट्र का गवर्नमेंट रेजोल्यूशन, शासन निर्णय, वो डुप्लीकेट फेक तैयार होता है, सात करोड़ का काम भी हो जाता है. ये मान्य करने के लिए कलेक्टर का हुक्म लगता है, पीडब्ल्यूडी के अधिकारियों का हुक्म लगता है, सब हुक्म देते हैं और बाद में पता चलता है कि ये जीआर ही झूठा है. सलाम है उन चोरों को, सलाम है. देखो, ये ये भारत में ये सब चलता नहीं है. किसी ने कुछ जमाने में, अरे जिस नंगे फकीर ने तुम्हारी गोलियां खाई है, अब तुम उसको कोयता क्या मारोगे? जाइए, वो पार्लियामेंट के सदस्य जो भारत का दौरा, भारत के विचार लेके बाहर देश में गए थे, जिस जिस देश में वो गए थे, उनसे पूछिए कि सबसे ज्यादा सम्मानित किसको किया जाता है, आप किसके पुतले पे जाके नतमस्तक हुए थे? सभी पार्टियों के सांसद गए थे, एक ही नाम था, मोहनदास करमचंद गांधी, महात्मा गांधी.